खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या तारदाळ गावचे सरपंच यांचे पती सचिन पवार, रणजित पवार, उपसरपंच प्रवीण पाटील, तेजस बन्ने, प्रकाश आडके यांच्यावर शहापूर पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा प्रयत्न करणे, खंडणी मागणे अशा वेगवेगळ्या प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या सर्वांना आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या तारदाळ गावामध्ये यंत्रमाग कारखान्यांमध्ये वायडिंगचे काम पाहिजे असेल तर आम्हाला खंडणी द्यावी लागेल. तारदाळ येथील संगमनगर परिसरामध्ये बंब यांचा यंत्रमाग कारखाना आहे. या ठिकाणी राज यादव, सम्राट घोरपडे, राजू माळी, पवन माने, तेजस खोत सर्व राहणार तारदाळ हे वायडिंगचे काम मागण्यासाठी गेले असता तुम्हाला इथे काम करायचे असेल तर तुम्ही आम्हाला महिन्याला पैसे द्यायचे असे सांगितले. यावेळी दोघांमध्ये वाद होऊन यातील राज यादव, सम्राट घोरपडे, राजू माळी यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. यामध्ये सचिन पवार, रणजित पवार, तेजस बन्ने, प्रवीण पाटील, प्रकाश आडके यांनी त्यांच्या डोक्यावर, पाठीवर चाकू व कोयत्याने वार केले. यामध्ये तिघेही गंभीर जखमी झाले. तसेच त्यांच्यावर इंदिरा गांधी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या सर्वांच्या विरोधात राज यादव यांनी शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केले. यामध्ये सचिन पवार, रणजित पवार, तेजस बन्ने, प्रवीण पाटील, प्रकाश आडके यांना आज पोलिसांनी ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले. न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावले. तर या घटनेमुळे तारदाळ परिसरामध्ये खळबळ माजले. तारदाळचे सरपंच यांचे पती सचिन पवार, उपसरपंच प्रवीण पाटील यांना आज पोलिसांनी ताब्यात घेतले. या घटनेमुळे संपूर्ण तारदाळमध्ये खळबळ माजले. आरोपींच्या वतीने वकील ॲडव्होकेट सचिन माने यांनी युक्तिवाद मांडला. सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे, याच्याच कारणावरून आमच्या आरोपींवर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलाय, असा युक्तिवाद सचिन माने यांनी कोर्टासमोर मांडला आहे. त्यामुळे न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल कोरे, तपाशी अंमलदार पाटील करत आहेत.